विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मूळ शिवसेना म्हणून शिंदे गटाला मान्यता देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह सोळा आमदारांना पात्र ठरवल्यानं नाशिकमध्ये शिंदे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार आनंदोत्सव साजरा केला फटाक्यांच्या आतषबाजी आणि एकमेकांना पिढे बरवत ढोल दशांच्या गजरामध्ये पालकमंत्री दादा भुसे आणि शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी धरला संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी जाहीर केला नार्वेकर यांच्याकडून निकालपत्राचं वाचन सुरू असतानाच मायको सर्कल या ठिकाणी शिंदे गटाच्या मध्यवर्ती कार्यालयात पालकमंत्री दादा भुसे खासदार हेमंत गोडसे सहसंपर्क प्रमुख राजू लवटे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते या पदाधिकाऱ्यांच्या नजरा टीव्हीवरच खिळून होत्या नार्वेकर यांनी मूळ शिवसेना म्हणून शिंदे गटाला मान्यता देताच शिंदे गटाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी जोरदार विजयाच्या घोषणा देत कार्यालय धनानून सोडलं भरत गोंगावलेंनी प्रतोद म्हणून मान्यता देताना गोंगावलेंचा व्हीप योग्य असल्याचं नॉर्वेकर यांनी जाहीर करताच शिंदे गटाचे सर्व आमदार पात्र असल्याचं जाहीर केल्यानंतर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोर एकच जल्लोष केला धनुष्यबाणाचं चिन्ह हाती उंचावून धरत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवले शुभेच्छा दिल्या पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह शिंदे गटाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पंचवटीतील श्री काळाराम मंदिरात यानंतर आरती केली सत्याचा विजय झाल्याचं भुसे यांनी यावेळी सांगितलं आज विधानसभेचे अध्यक्ष होत आहे राहुलजी नागवेकरून ते स्वतःही वकील आहेत आणि म्हणून सविस्तर कायदा नियम घटना या सर्व गोष्टींचा विवेचन करून त्यांनी आज माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला शोध दिला आणि महाराष्ट्रातील तमाम शिवसेनेच्या मनावर त्यांनी आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो त्यांनी आम्हाला दिला কাৰণ मध्ये जे काही बदल करण्यात आले ते कायद्यात नियमात बसत नाही काही ठिकाणी सह्या पण नाही निरीक्षण त्यांनी त्या ठिकाणी नोंदवलेली आहेत सविस्तर तर मला वाटतं की आपण जो हा सगळा आव्हान घेईल त्यावेळेस आपण त्याच्यावर आणखी सविस्तर भाष्य करू शकतो परंतु निकाल वाचन लाईव्ह आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे अतिशय सखोल निरीक्षण घटना नियम कायदे लोकशाही संख्याबळ या सर्व गोष्टींचे सविस्तर दिवस माननीय उदय त्या ठिकाणी नोंदवलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात निर्णय केला गेला त्याच्यावर त्यांनी शिक्कामोर्तब त्या ठिकाणी केलेला आता संघटना ज्या पद्धतीने एकनाथजी शिंदेसाहेब साहेब दिवस कष्ट करून महाराष्ट्राच्या विकासासाठी त्याच्यासोबतच सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे सर्व समाजांना सोबत घेऊन या राज्याचं विकास संपन्न झाला पाहिजे ह्या ज्या त्याच्या भावना आहेत तळागळातल्या शेवटच्या माणसाचं म्हणणं ऐकून घ्या त्याच्यासाठी अगदी रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत नागरिकांना सर्वसामान्य जनतेला वेळ देणं जिथे काही सुखदुःखाचे विषय असतील तिथे जागेवर उपस्थित राहून स्वतःच्याही शरीराची काळजी न करता

त्याच्यावर भाष्य करणं किंवा माझ्या मनासारखं झालं नाही तर मग ते बरोबर आहे माझ्या मनाच्या विरोधात गेलं तर मग ते चुकीचं आहे या गोष्टीला काय अर्थे गटाचे कार्यकर्ते काय घेतात त्यांना तो अधिकार नाही सविस्तर निकालपत्र वाचन केल्याच्या नंतर जे काळे ज्यांनी दाखवत जे प्रश्न निर्माण करत असतील तर त्यांनी त्याचं आपण चिंतन केलं पाहिजे अनेकां वाचत असताना अध्यक्षाने असेल म्हणतोय आता या सरकारला घटनाबाह्य म्हणता येणार नाही परंतु पालिका लागत असतील घटनाबाह्य शब्द पुन्हा वापरून असं ते राहत असतील किंवा हे जे तुम्ही नाव घेतात ना, याचा आता लोकांना वीट आलेला आहे रोज सकाळी उठले हे काय काम करते या लोकांना नाही फक्त मीडियाच्या समोर येणार चमकोगिरी करणार अगदी जगाच्या पातळीवरचं मी नेता आहे असं मी फसवणार आणि मीच श्रेष्ठ आहे त्यांच्यामुळे दिवस असाल खऱ्या अर्थाने जर बोलायला गेलो तर त्यांच्यामुळे

कधी कोणाला दवाखान्यात जाऊन मदत केली का हांच्या मुखाचा प्रसंग झाला असेल ना सर तिकडे हे कधी गेले का या आयत्या बिळावरचे नागोबा खरं म्हणजे बोलायला नको परंतु एकेकाळी शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने सामना आणि पूर्वीचा धार्मिक ताप ता। इकडे त्यांना एक उद्वारक म्हणून ती संधी होती आता मी काही पातळी सोडत नाही आपल्या महाराष्ट्राची एक संस्कृती आहे आणि ते आता शिवसेना फडकवायला पाहत आहे त्यांना स्वप्न पडतात मुख्यमंत्री पदाची त्याच्यामुळे ते समृद्ध निर्माण करतात त्यांना वाटतं बाबा कधीतरी जसा आता दोन चार वेळेस सध्या मिळालेल्या आहेत ते पण खूप झालंय ना बाबा शिवसैनिकांच्या शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने त्यांना ही पदं मिळाली ना आता ज्यांना ते गद्दा रामून धमूक बोलतात आता तो अधिकार राहिला नाही त्यांना पण त्यांच्या मतानेच ते दिल्ली पाहायला मिळते त्यांना पृथ्वीमध्ये अधिकार आहे परंतु आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने अतिशय अभ्यास घटना कायदा नियम या सविस्तर विवेचन आदरणीय अध्यक्ष महोदय नार्वेकर साहेबांनी नोंदवलेला पण आता जर पुन्हा एकदा गटाकडनं हे घटनाबाह्य सरकार आहे बेकायदेशीर आहे असा उल्लेख केला तर चला आत्ताच्या घडीला तर आपण प्रभू श्रीरामचंद्राच्या नजरीमध्ये आहोत आता आम्हाला आणखी जोमाने जसंही आपण याच्याकरता काय थांबत नव्हतो काही दैनंदिन कामकाज आहेत था। बारा तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब नाशिक येत आहेत त्यांच्या तयारीसाठी आपण सगळेजण काम करत असू शकतो आणखी जोमाने या निकालानंतर आपण आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत राम मंदिरात निश्चितपणे आता आता आम्ही बारा तारखेच्या नियोजनांच्या संदर्भात चर्चा करून बळाराम मंदिरामध्ये दर्शन शेवटी हे त्यांच्या आशीर्वादाने चाललेलं आहे प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने हे सतत राहिलेलं आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार होत आहे वेद न्यूज साठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली करके करसिक